नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा, फक्त मी तीनच पानं घेतलेले आहे आणि तीन पानांचे पूट भरून अशा अळूवड्या झालेल्या आहेत. तर तुम्ही म्हणाल कसं, तर आपण सुरुवात करूया लगेच. तर बघा, अळूच्या वड्या किती झालेल्या आहेत ते मी इथे दाखवते. अगदी सोपी रेसिपी आहे. त्यातले जे साहित्य टाकलेले आहे तेही घरातीलच आहे. पटकन होणारी आहे आणि भरपूर होणारी आहे. आता जास्तीचेच पानं पाहिजे याचं काही तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर येथे मी एक वाटीभर हरभऱ्याची डाळ भिजत घातली आहे आणि त्यातमध्ये एक ते दीड चमचा तांदूळही भिजत घातले आहे बरं का. किती वेळ घालायचे काही नाही, डाळ फुगोस तर फक्त स्वच्छ धुवून भिजत घाला. तर मी दोन तास भिजत घातली, छान अशी भिजली. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, ती भिजलेली डाळ ती त्यामध्ये टाकून आपल्याला जाडसरच वाटायचं आहे बरं का. वाटताना मी काय केलं, त्यामध्येच सर्व मसाले टाकून घेतले आणि चिंच गुळाचं पाणी टाकून वाटा. थोडंसं अगदीच पातळ करू नका, त्यातच ओवा टाका, जिरे टाका, हिंग टाका, हळद टाका, चवीपुरतं मीठही त्यातच टाकून द्या. तुम्हाला बडीशेप टाकायचे तर टाका, धणा पावडर टाकायचे तर टाका, कोथिंबीर टाकायची तर टाका. असे हे सर्व पदार्थ त्यामध्ये टाकून घरातील काळा मसालाही टाका बरं का, जेणेकरून टेस्टमध्ये फरक पडतो. हे बघा, अशा पद्धतीने वाटून घ्या. आणि तुम्हाला परत एकदा सांगते की मी फक्त तीन पानांचेच रोल बनवले आहे, म्हणजे तीन पानांचा एक नव्हे, एक पानाचा एक रोल. तर इथे मी मिश्रण अशा पद्धतीने लावलेलं आहे. तर तुम्ही अजूनही जाड थर देऊ शकता, जेणेकरून आणखीन जाड अळूवडी होईल. खूप छान लागते. मी दोन तीन वेळा केल्या पण अतिउत्तम, मला फार आवडलं. सहज मी म विचार केला की असंही छान अळूवड्या होतील, ही माझ्या मनानेच मी ही रेसिपी तयार केली किंवा मी असं कुठं पाहिली असं नाही बरं का. तर अशा पद्धतीने मी तिन्ही पानांना ते पीठ लावून घेते आणि त्याचे रोल बनवून वाफायला ठेवते. तर मैत्रिणींनो, खरंच तुम्ही एकदा बनवून बघा. जर तुम्ही नवीन असाल माझ्या रेसिपी बघणाऱ्या तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. आणि रोज बारा वाजता अशा छान छान रेसिपी असतात, रोज असतात डेलीवर का, आणि निरनिराळ्या असतात, सोप्या पद्धतीने असतात, थोड्या युनिकही असतात, तर नक्की बघा. तर हे बघा, अशा पद्धतीने सर्व पानं लावायचे झालेले आहे. सर्व म्हणजे फक्त तीनच, छान सेपरेट आहे आणि तीळ पण टाकलेले आहे बरं का. सेपरेट सेपरेट एका पानाचा एक रोल. मस्त अशी रेसिपी मी इथे दाखवलेली आहे. नक्की तुम्हाला आवडेल याची मला खात्री आहे. एकदाच बनवून बघा, नक्की आवडेल. तर हे बघा, रोल बनवायचे झाले. आता मी एका भांड्यात पाणी ठेवून वरती चाळणी ठेवून ते रोल पाच ते सात मिनिटात वाफून घेतले. मस्त असे वाफले. तुम्हाला माहिती आहे का, इतर वेळेस आपण अळूवड्या बनवतो तर त्यात डाळीचं पीठ असतं, पीठ असतं म्हणजे ते वाफायला थोडा वेळ लागतो, पण यामध्ये मिश्रण टाकलेलं आहे जाडसर आणि त्यातल्या तांदूळ टाकलेले आहे ना. बघा, रोल किती छान गोल गरगरीत झालेला आहे आणि अजिबात सुटलेला सुद्धा नाही, कारण ते मिश्रणाची ती जे आतलं जो डाळी डाळीचं मिश्रण आहे ते पटकन फुगून आलं आणि त्यांनी आकार पण छान घेतला पानामध्ये. तर मस्त झाले की नाही? तर चला आपण आता थंडही झाले आणि बघा थोडंसंसुद्धा मिश्रण बाहेर आलेलं आहे का? अजिबात नाही. आत्ताच खूप खमंग वास सुटला आहे, अगदी शिजता शिजताच. आणि वड्याही किती छान अशा पटकन पडलेल्या आहे, कुठं भुगा झाला नाही किंवा काहीच नाही. तेव्हा आता टेन्शन घेऊ नका की अळूच्या पानांच्या दोन जुड्या घ्यायला लागेल किंवा तीन जुड्या घ्यायला लागेल, असं काही नाही. थोड्या पानातच आपण अळूच्या वड्या छान आणि भरपूर बनवू शकतो आणि त्यातल्या त्यात अशा पद्धतीने म्हणजे डाळ भिजत घालून त्या चवेलाही अतिउत्तम लागतात. बघा एकाच पानाची वडी आहे की नाही, किती मस्त झालेली आहे. असं नाही की दाखवायचं एक आणि बोलायचं एक. तर चला सर्व वड्या आता मस्तपैकी पाडून घेते. आता ह्यामध्ये तुम्ही अगदी डीप फ्राय करू शकता किंवा शेलो फ्राय केल्या तर अति छान. मी आता शेलो फ्रायच करणार आहे आणि तुम्ही बघू शकता की किती वड्या झालेल्या आहे, तीन वड्यांच्या. तर मी आता एकदाच तेल टाकलं आणि त्यामध्ये त्या वड्या मस्तपैकी एक बाजूनी फ्राय करून घेतल्या आणि लगेच उलट करून घेतल्या. त्याच तव्यालाच एक बाजूला ठेवल्या आणि दुसऱ्याही टाकून घेतल्या. तर मैत्रिणींना पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की तुम्ही नवीन असाल माझ्या रेसिपी बघणार आहे तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. अनारसेचा व्हिडिओ खूप प्रसिद्ध झाला, अगदी पस्तीस लाख लोकांनी त्यांच्याही त्याच्याही पुढे लोकांनी बघितले. तुमच्यासारखे गोड प्रेक्षक मला खूप साथ देत आहे, अशीच साथ देत राहा. तर हे बघा आता मस्त एक बाजूने तळायची झालेली आहे. आता ती उलट करून मी परत तळून घेणार आहे आणि तव्यावरच एक बाजूला ठेवणार आहे. तर बारा वाजता इंस्टाग्राम फेसबुक पेजवर पण एक मिनिटाचा व्हिडिओ असतो आणि यूट्यूबवर पण आठवड्यातून सहाही दिवस एक मिनिटाचा व्हिडिओ असतो आणि बाकीचे हे दोन व्हिडिओ आठवड्यातून न दोन वेळा असतातच. तर चला आपल्या आता वड्या मस्त फ्राय करायच्या झालेल्या आहे. घरात सुगंध सुटलेला आहे, घरातल्यांना घाई झाली आहे की केव्हा मी खाईल, कारण जे हे आपलं डाळीचं मिश्रण आहे ना त्याचा स्वाद वेगळाच लागतो बरं का. त्यावर आता मी तीळ टाकून तेही खालीवर करून एका ताटात काढून घेतलेले आहे. तेव्हा मैत्रिणींनो चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि प्लीज आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा.